जय शिवाजी, जय भवानी, चले जाओ, चले जाओ.
कोणतरी द्या मावशी, दुसरं कोणतरी भाडे तर बघा.
त्यांना हे करा, आपले जे काका आहेत आता होते बापू इथे, त्या बापूंना बोलवा, आम्ही त्यांना सांगतो.
हा
आयआरबीचे कर्मचारी सगळे सामान घेऊन तुम्ही लगेच बाहेर या. आपण काही त्यांना सांगायचं त्यांचं ते बाहेर येऊ द्या.
सध्या काय करू नको.
जर तुम्ही बाहेर आला नाही तर आम्हाला आत यायला वेळ लागणार नाही. सामान घ्यायचं बाहेर यायचं.
मावशी, तुमच्या घरात काय करत नाही, पण तुम्हाला काय सांगतोय आम्ही, भाडं तरी दुसरी ठेवा तुम्ही, यांना भाड्याने ठेवू नका हो.
मावशी ते बापूंना बोलवा तुम्ही, आम्ही त्यांना सांगतो. ए I R B बाहेर या रे सगळे.
हा इथं आपलं काय करायचं नाही म्हणून तुम्हाला सांगालोय.
दहा मिनिटात इथनं बाहेर जायचं नाही तर तुम्हाला सांगणार आत आलो की.
अरे चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
आयआरबी चले जाओ, आयआरबी चले जाओ. ए दहा मिनिटात इथनं बाहेर पडायचं तुम्हाला सांगावं. हा? जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. चले जाओ, चले जाओ, आयआरबी चले जाओ, चले जाओ, चले जाओ, आयआरबी चले जाओ. नाही नाही कुणाला
चला तुमचं आहे तुम्ही घ्या, चला.
ए असं चल.
थांबायचं नाही.
कडे गेले. ए, चल, इथं कोणी याय नाही, काय यायला तर लगेच घे, चल पटकन.
अरे चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
आयआरबी चले जाओ, आयआरबी चले जाओ. मी तुम्हाला चांगलं ओळखते. आपण ह्याच्या विरुद्ध ज्यावेळी आंदोलन सुरुवात झाल्या त्यावेळी आपण सगळ्या या पोलीस प्रशासनाला कळवले की जे कोणी कर्मचारी तुमच्यासारखे लोक यांना ठेवून घेतील तर या पोरांचं ओळखपत्र कुठनं आल्यात, काय आल्यात, त्यांच्याकडे साहित्य काय आहे.
हा कशाला असा, हा बाकीचा विषय पण अडचणी आहेत ना.
आम्हाला अशी माहिती आहे की त्यांच्याकडे हत्यारबंदी घेऊन आल्यात, मुंबईची कोण आहेत मुंबई नाशिकची, तर अशा लोकांना तुम्ही ठेवून गेला, त्यांच्याकडनं जर काय बरं वाईट झालं तर ते तुम्हाला घातक आहे, लक्षात घ्या. तर तुम्ही कुठल्या तर या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना थारा दिला हे तुम्हाला हे होईल.
कोणी ठेवणार ते पहिले ना, तसं करू नका.
त्यामुळं तुम्ही नाही आहे बघा, आम्हाला जर काय करायचं असतं आम्ही लांब उभारून दगड पण मारले असते, पण तुम्हाला आम्ही चांगलं ओळखतोय.
हा म्हणून तर आम्ही हा हा.
कोल्हापूर जिल्ह्याचं या I R B आणि या टोलच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. या I R बीच्या कर्मचाऱ्यांना या टोप संभापूरमध्ये हे बापू नामक जे व्यक्ती आहेत त्यांनी इथं त्यांना राहायला जागा दिली होती. आम्ही आता त्यांना त्या I R बीच्या कर्मचाऱ्यांना इथून हकलून दिलेला आहे आणि त्यांना इशारा दिलेला आहे की या पद्धतीचे कर्मचारी I R बीचे कर्मचारी, बाकी तुम्ही कुठल्याही लोकांना ठेवा, I R बीच्या कर्मचारी एक जरी ठेवला तर इथून पुढचं आंदोलन तुमच्या विरुद्ध तीव्र केलं जाईल. आणि I R बीच्या कर्मचाऱ्यांना किंवा I R बीला पण परत सांगायचं आहे की ही मकलाशी परत करू नका. तुम्ही ज्या गावातून आलाय, कर्मचाऱ्यांना इशारा देतो की तुम्ही ज्या गावातून आलाय ती तुम्ही तिकडंच जावा, आमच्या इथे दादागिरी सहन केली जाणार नाही, तुम्हाला राहायला सुद्धा जागा कुठे मिळणार नाही. अशाच पद्धतीचं आंदोलन या I R बीच्या विरोधात चालू राहील. आणि आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून या पोलीस प्रशासनाला एक आमची विनंती आहे आणि या गावातील सर्व जे ग्रामपंचायत किंवा या पंचायत समितीचे जे लोक असतील या गावाला एक इशारा देतो की तुम्ही असे कर्मचारी ठेवताना त्यांचं बॅकग्राऊंड, त्यांचा दाखला, त्यांचा कर्मचाऱ्यांचा वर्तणुकीचा दाखला घेतल्याशिवाय कुठल्याही पद्धतीनं या कामगारांना या ठिकाणी ठेवू नका. ते गुंड प्रवृत्तीचे लोक आले आहेत, त्यांचा बॅकग्राऊंड तुम्हाला माहीत नाही. अन्यथा जे लोक यांना आपल्या घरामध्ये सहारा देतात तेच लोक अडचणी येण्याची शक्यता आहे. आणि यांना इशारा दिला इथून पुढचा आक्रमक हे आंदोलन हे आक्रमक राहील. आत्ता जर बघितलं तर एका हॉलमध्ये साधारण शंभर कर्मचाऱ्यांना त्यांनी सा तिथं राहायला व्यवस्था केलेली आहे.
आणि शंभर कर्मचारी आता पन्नास लोक आम्हाला आढळून आणि पन्नास लोक कामावर गेलेत. आम्ही आता त्या पन्नास लोकांना इथं हाकलून दिले, त्यांच्या बॅगा वगैरे घेऊन ती इथून निघून गेलेले आहेत. राहिलेले पन्नास कर्मचारी इथून निघून जातील. त्यांना सांगितले नाही झालं तर उद्या आम्ही परत यांच्या विरुद्ध या ठिकाणी येणार.